आणि ज्यांनी पाच वर्षे ह्या महाराष्ट्राला रोजगार हमी कशी असते हे दाखवून दिलं, ते माजी कॅबिनेट मंत्री आदरणीय संदीपानजी भुमरे साहेब. या ठिकाणी प्रामुख्याने स्टेजवरती शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि खऱ्या अर्थाने संजूभाऊ असतील निकम, संतोषभाऊ जाधव असतील, सन्माननीय सुभाष काका असतील, या सर्वांनी पक्ष सोडून माझ्यासारख्याला त्या ठिकाणी मदत केली, ते सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी हजर आहे. शिवसेनेचे दोन्ही उपजिल्हा प्रमुख सन्माननीय दिलीप काका राजपूत असतील, सन्माननीय संतोष काळोनी सर असतील, जिल्हा समन्वयक बाळासाहेबजी चव्हाण, तालुका प्रमुख दिलीप भाऊ निरफळ, अनिल पाटील चव्हाण, या ठिकाणी संतोष भाऊ जाधव, सतीश भाऊ, मार्केट कमिटी लासूर स्टेशन आणि गंगापूरचे सर्व संचालक, या ठिकाणी सर्वांचं नाम उल्लेख करणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. परंतु सर्व पक्षाचे उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख आणि सरपंच असतील, चेअरमन असतील, वेगवेगळ्या गावातून आलेले सर्व पदाधिकारी, कारण नाव जर घ्यायला जर गेलो तर मग अर्धा तास त्यामध्येच जाईल. आणि म्हणून गवांदे महाराजांनी जेवढे जेवढे नावं या ठिकाणी घेतले नानाभाऊ, ते सर्व प्रमुख पदाधिकारी यांचं सर्वप्रथम या ठिकाणी मी विधानसभेला बेचाळीस हजारची लीड मिळवून दिल्याबद्दल मी हार्दिक असा आभार मानतो. या ठिकाणी आदरणीय संदीपान भुमरे साहेबांचा सत्कार अनिल भाऊने फोन केला का आमचे सर्व ग्रामस्थ खासदार साहेबाचा सत्कार करण्यासाठी तारीख आम्हाला मागायला जायची आहे. खासदार साहेबांनी सत्तावीस तारीख दिली. मी खासदार साहेबाला या ठिकाणी धन्यवाद देतो आणि अधिक वेळ घेणार नाही, कारण काटी पिंपळगाव साहेब असं गाव आहे का संतोष भाऊ त्रेपन्न गावची राजधानी म्हटलं तरी चालेल. आणि या राजधानीमध्ये या सर्व मंडळीने या त्रेपन्न गावच्या सर्व पदाधिकाऱ्याला त्या ठिकाणी बोलवलं. सर्व पत्रकार मित्र या ठिकाणी हजर झाले, सर्व लाडक्या बहिणी सुद्धा या ठिकाणी हजर झाल्या, त्यांनाही मी त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि विधानसभा लोकसभेच्या बाबतीमध्ये खासदार साहेबावरती विश्वास टाकला, माझ्यावरती विश्वास टाकला. आणि खरं तर खासदार साहेबाला मी सांगेल का या काटे पिंपळगावला फक्त एक दिवस कीर्तन चालू होतं हरिभक्त पारायण रामगिरीजी महाराजांचं, आणि त्या कीर्तनामध्ये फक्त दोनच मिनिटं मी या ठिकाणी आलो आणि माझं प्राचार्य यंत्रणा गावाची पूर्ण केली. परंतु गावाने इतका मोठा विश्वास माझ्यावरती टाकला का जवळजवळ अकराशे मताचं लीड या काटी पिंपळगावने त्या ठिकाणी मिळवून दिलं. खासदार साहेब, संपूर्ण त्रेपन्न गावाचा जर विचार जर केला तर या त्रेपन्न गावामध्ये बावन्न त्रेपन्न हजार मतदान आहे. या मतापैकी दहा हजारची लीड माझ्यासारख्याला त्या ठिकाणी मिळाली. आणि म्हणून त्रेपन्न गावाचं सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करत असताना जेवढे जेवढे कामं माझ्याकडून पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी पूर्ण झाले, परंतु एखाद्या खात्याचा मंत्री जरी असेल तरी शेवटी सर्वत्र काही कामं त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून येणारा काळ निश्चित पाच वर्ष आपल्यासाठी सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असू द्या, फडणवीस साहेब असू द्या, अजितदादा असू द्या, यांच्या नेतृत्वाखाली त्रेपन्न गावाचा राहिलेला विकास पाच वर्षामध्ये करण्याची भूमिका ही माझी त्या ठिकाणी. मी या ठिकाणी भुमरे साहेबांना सांगेल, भुमरे साहेब या ठिकाणी मनोगत व्यक्त करत असताना अनिल भाऊ असतील, नाना भाऊ असतील, दीपक असेल, माऊली असेल, मी सर्वांचं नाव खरं या अर्थ या ठिकाणी खऱ्या अर्थाने घेतलं पाहिजे का सर्वांनी गावाने इतकं प्रेम केलं आणि त्यांच्या संपूर्ण मनोगतामध्ये काल आमच्या गोरख चव्हाणनी एक आर्टिकल त्या ठिकाणी तयार करून मला पाठवलं, गोरख राऊतने. त्या गोरख राऊतच्या आर्टिकलमध्ये काटे पिंपळगावचा एक छोटासा लेख तयार केला, परंतु संपूर्ण हिस्ट्री त्या ठिकाणी मिळाली. काटे पिंपळगाव या ठिकाणी चाळीस बेचाळीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले, मग ते डांबरीकरणाच्या माध्यमातून असू द्या, पुलाच्या माध्यमातून असू द्या. आणि म्हणून हे सर्व करत असताना प्रामुख्याने अनिल भाऊ मला जो वरद हस्त त्या ठिकाणी मिळाला तो एकनाथरावजी शिंदे साहेबाच्या नंतर जर वरद हस्त मिळाला असेल तर ते संदीपानजी भुमरे साहेब. मी आज या ठिकाणी सांगेल का पहिली टर्म संजीव अशी गेली का आज जरी मी ठरवलंय की या पाच वर्षामध्ये पहिल्या टर्म इतकं काम करायचं तरी मी मला नाही वाटत मी ते काम करू शकेल. एवढं मोठं काम एकनाथरावजी शिंदे साहेब, संदीपानजी भुमरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मी केलं. संजीव भाऊ एक दिवस मला सहजच म्हणले आणि अनिल भाऊने त्याचा उच्चार आज त्या ठिकाणी केला. मला म्हणले, बोरनारे सर कोटी तर इतक्यात मिळता म्हणे. आज संजीव भाऊ आपण ज्या कामाचं भूमिपूजन करतोय, आज तीन गावं आहे. पहिलं कामाचं भूमिपूजन भुमरे साहेबाच्या हाताने केलं. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना बाजाठाण फाट्यापासून तर चेंडूफळ पर्यंत साडे एकवीस किलोमीटरचा डांबरीकरणाचा शुभारंभ आज आपण केला. कामाला सुरुवात झाली. काम कितीच आहे? एक टेंडर आहे नऊ कोटीचं आणि एक टेंडर आहे साडेचार कोटीचं, म्हणजे साडे तेरा कोटी रुपये एका रस्त्याला. दुसऱ्या कामाचा शुभारंभ केला जातेगावापासून पानवी वक्ती चौदा मैल साडेसहा कोटी रुपयाचा आपण त्या ठिकाणी आजच्या कामाचा शुभारंभ केला. तिसऱ्या कामाचा शुभारंभ त्या ठिकाणी केला महालगाव पासून तर शिरसगाव पर्यंत सात कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ त्या ठिकाणी केला. आणि आज आपल्या काटी पिंपळगावला एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचं लोकार्पण आणि भूमिपूजन होत आहे. आणि म्हणून अनिल भाऊ एका झटक्यात म्हणले, आम्हाला जागा कमी पडतीये, एक कोटी रुपयाचं त्या ठिकाणी ग्राउंड तयार करून द्या. म्हणजे एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आतापर्यंत आपण बोलायचो पाच लाख द्या, दहा लाख द्या, वीस लाख रुपये द्या, त्याच्या पुढे आपण जात नव्हतो. परंतु एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उठाव झाला आणि त्या उठावमध्ये तुम्ही असू द्या, बाळासाहेब असू द्या, एक चांगला निर्णय संतोष भाऊ, दादा भाऊ, ही सगळी मंडळी, आता सर्वांचं नाव उल्लेख करणं महत्वाचं आहे. परंतु तुम्ही म्हणले मला, साहेब गुवाहाटीहून आल्यानंतर आम्हाला आठ दिवस वेळ द्या. आठ दिवस वेळ मागून घेतला, एक मीटिंग सर्वांची घेतली आणि सर्वांनी ठरवलं बोरनारे सर आणि एकनाथ शिंदे चांगला आहे. आणि म्हणून या तुमच्या जोरावरती कोटी कोटी रुपये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या विधानसभा, मग ती गंगापूर असू द्या, ती वैजापूर असू द्या, त्या ठिकाणी आपण करू शकलो. या ठिकाणी साहेब सामाजिक न्याय आजपर्यंत कोणाला माहीत नव्हतं सामाजिक न्याय, परंतु पाच वर्षामध्ये पंचवीस कोटी रुपये सामाजिक न्यायालय या ठिकाणी आणले. साहेब या ठिकाणी काटे पिंपळगावला पन्नास लाख रुपयाचा साठ बाय शंभरचा एक डोम त्या ठिकाणी तयार होतोय. असे अनेक गाव आहे. महालगावला एक कोटी रुपयाचं बौद्ध विहार केलं, शिवरला एक कोटी रुपयाचं बौद्ध विहार आपण दिलं. जे माझ्याकडे कधी पाहत नव्हते ते आज माझ्याकडे येतात आणि मला म्हणतात, सर जय भीम जय महाराष्ट्र. आणि म्हणून हे सर्व एकनाथ शिंदे साहेब असू द्या, संदीपानजी भुमरे साहेब असू द्या, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण त्या ठिकाणी करू शकलो. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा त्रेपन्न गाव मुद्दाम उल्लेख करील, कारण कार्यक्रम आपण गंगापूर तालुक्याच्या त्रेपन्न गावात त्या ठिकाणी ठेवला. आणि म्हणून या त्रेपन्न गावाचा हा कार्यक्रमाच्या निमित्ताने मी एकच शब्द या ठिकाणी देणार आहे का क्रमांकाचा रस्ता मला सांगण्याची गरज नाही.
का या रस्त्याला अमका क्रमांक आहे, तुम्ही रस्ता करून द्या, ते मला सांगण्याची गरज नाही. उरलेले रस्ते आदरणीय संदीपानजी भुमरे साहेब यांच्या एम आर एस खात्याकडून आपण त्या ठिकाणी मातोश्री पानंद रस्त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी केले. परंतु येणाऱ्या काळामध्ये जेवढ्या जेवढ्या रस्त्याला क्रमांक आहे तो एकही रस्ता तुमचा शिल्लक राहणार नाही. प्रश्न राहिला अकोली वाडगावचा, काटी पिंपळगाव पासून अकोली वाडगावचा रस्ता, मला वाटतं काटी पिंपळगावचा एकमेव रस्ता त्या ठिकाणी बाकी. राजू काळजी करू नका, जर केला नाही तर पुढच्या वेळेस परत तुमच्याकडे मतं मागणार नाही. इतका गॅरंटीने शब्द या ठिकाणी देतोय. आणि काटी पिंपळगावचा, काटी पिंपळगाव ते अकोली वाडगाव रस्ता असू द्या, एक अजून छोटे छोटे जे रस्ते बाकी आहे ते त्या ठिकाणी पूर्ण करू. मला वाटतं वीरभद्र मंदिर, साहेबांनी महादेवचं मंदिर दिलं, वीरभद्र मंदिराचा विषय ते त्या ठिकाणी येणाऱ्या काळात त्या ठिकाणी प्रामुख्याने मार्गी लागल. निश्चित एवढा या ठिकाणी शब्द देतो आणि अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही. परंतु संगीताताईने खूप चांगलं एक दोनच शब्दात भाषण केलं. मी नेहमी करता भुमरे साहेबाला बोलत गेलो, बोललं भुमरे साहेब हा इतिहास घडला, लाडक्या बहिणीने इतिहास केला. आजपर्यंत आमच्या सर्व लाडक्या बहिणी आमच्या लाडक्या भाऊजीचं ऐकत होते, परंतु आता लाडक्या बहिणीचं भाऊजीने ऐकलं आणि माझ्यासारख्याला बेचाळीस हजारची लीड मिळाली. हे तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणून संजू भाऊ तुम्ही शब्द वापरला पंधराशेचं एकवीसशे, हे माझं विधानसभेमध्ये हेच भाषण असणार आहे का लाडक्या बहिणीला पंधराशेचं एकवीसशे आणि आणखीन पाच वर्षामध्ये त्याच्याही पुढे जाऊ द्या निश्चित, कारण लाडक्या बहिणीमुळं इतका मोठा इतिहास त्या ठिकाणी घडू शकला. आणि आदरणीय शिंदे साहेबांचं, एकनाथ शिंदे साहेबांचं खऱ्या अर्थाने मी म्हणावं तितकं कौतुक करील का इतकं प्रेम, इतका जिव्हाळा वैजापूर गंगापूरवर दिला. संतोष भाऊ, काका, सुभाष काका, बाळी बाळू भाऊ पाठीमाग बसलेले, आम्ही गेलो, आम्हाला कधी विचारत नाही किती कोटीच्या पत्रावर सही घेताय, किती कोटीच्या. भुमरे साहेब तुम्ही तुमच्या भाषणातून उल्लेख करा, मराठवाडा वॉटरग्रीड ह्या दोन्ही तालुक्याला एक हजार पंच्याहत्तर कोटी रुपयाची फेकून दिलेली योजना आहे आघाडी सरकारने. आघाडी सरकारने याला बाजूला केलं होतं, परंतु शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि एक हजार पंच्याहत्तर कोटी रुपयाची योजना वैजापूर गंगापूरला फिल्टरच्या पाण्याची आम्हाला त्या ठिकाणी मिळाली आणि तुम्ही कॅबिनेट मंत्री म्हणून त्या ठिकाणी आमचं तेवढं काम करून दिलं, आपल्याला त्या ठिकाणी धन्यवाद देतो. परंतु साहेब आता तुम्ही दिल्लीला गेले, आमची अपेक्षा आहे. आमचे रस्ते छोटे. अनिल भाऊने बायपासचा विषय घेतला. आम्हाला शंकरपूर, सुनील भाऊ खुणावताय मला, शंकरपूर तीन पॉईंट पंच्याहत्तर आहे. सुनील भाऊ मला बोलले नागमठाण पासून काटे पिंपळगाव साडेपाच मीटर झालं, परंतु मध्ये तीन पॉईंट पंच्याहत्तर झालं, ते तुम्हाला साडेपाच करून द्यायचं आहे. तो एम डी आर आहे, एस एच आहे. आणि म्हणून तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे का जेवढे जेवढे कामं त्या ठिकाणी बाकी राहिले तेवढे तेवढे कामं आमच्या वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघाचे आपण निश्चित करशाल ही आमच्यासारख्याला त्या ठिकाणी खात्री आहे. परत एकदा आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि संतोष भाऊ, तुम्ही जसं मला सांगितलं तसं सर्व गावातील आता सर्व पदाधिकारी, मी सर्वांचे नाव नाही घेऊ शकलो, परंतु प्रत्येकाची अपेक्षा आहे काटे पिंपळगाव सारखा कार्यक्रम करावा. मी आपल्याला विनंती करणार आहे का दर गावात आपल्याला वेगवेगळ्या कारणाने जायचं आहे, आभार दौराही झाला पाहिजे आणि त्यासोबत उद्घाटन लोकार्पण सुद्धा त्या ठिकाणी झाले पाहिजे. असा दोन्ही उद्देश घेऊन आपण पुढे निघालेलो आहे. आतापर्यंत विधानसभेच्या नंतर मी पंचावन्न साठ गावं त्या ठिकाणी करू शकलो, अजून एकशे चाळीस गावं करायचे आहे.
सर, काटेपिंपळगावच्या सबस्टेशनचा जो विषय आहे तो आपण सांगा.
अनिल भाऊ, सबस्टेशनचा विषय मी दिशेची मिटिंग घेतली.
बर.
आदरणीय संदीपानजी भुमरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण पंधरा दिवसापूर्वी दिशाची मिटिंग घेतली आणि त्या दिशाच्या मिटिंगमध्ये काटे पिंपळगाव नंबर एक वर आम्ही घेतलं. का काटे पिंपळगावला सबस्टेशन जागा आहे सातबारा एम एस सीच्या नावावर आहे आणि एम एस सी बीच्या नावावरती जो सातबारा आहे त्या ठिकाणी तेहतीस केवीचं सबस्टेशन शंभर टक्के त्या ठिकाणी होईल. कारण पहिलं नाव आपल्या मतदारसंघात काटे पिंपळगाव आहे. साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं आणि म्हणून परत एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आपले विधानसभेच्या आणि लोकसभेच्या दोन्ही निवडणुकीच्या निकाल लागला, चांगलं मतदान करून घेतलं आणि स्वतः उमेदवार म्हणून त्या ठिकाणी आपण पुढे राहिला. आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, मतदारांचे आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.